डफळापूर ता.जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर एक या शाळेत नवोगत विद्यार्थ्यांचे सरपंच व सदस्यांनी केला सत्कार. डफळापूर ता.जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर एक या शाळेत नवोगत विद्यार्थ्यांचे डफळापूरचे लोकनियुक्त सरपंच माननीय सुभाष गायकवाड यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत ग्रामपंचायतीचे उपसरपंच माननीय गणेश पाटोळे, उपसरपंच विकास वाघमारे यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मुमताज तांबोळी, राजमती देसाई, अमिना मुल्ला, अजंता लोंढे, अंजली दराडे, नीता उर्फ लता कोरे यांच्यासह अनेक शिक्षक यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचे ग्रामपंचायतीच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.